हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आजचा व्हिडिओ असा होता की मी एक mat बनवलं होतं. तर आपल्याकडे बघा काही साड्या शिल्लक असतात ज्या आपण म्हणजे यूज करून पण राहिलेल्या असतात किंवा ज्या आपल्याला अशा भेटतात ना कोणी नेसवलेल्या वगैरे असतात, तर त्याच्यापासून आपण अशा पायपुसणी किंवा डोरमॅट बनवू शकतो. तर इथं बघू शकता तुम्ही 6 इंच रुंदी असलेल्या मी अशा पट्ट्या काढून घेतल्या होत्या साडीमधल्या. तर हे निळं एक ब्लाऊज पीस होतं आणि हे लाल एक होतं, तर त्याच्यातलं पण मी काढून घेतलेले आहेत 6-6 इंचाच्या पट्ट्या. तर तुम्ही वाटलंच तर एकाही कलरचं बनवू शकता किंवा अशाच वेगवेगळ्या कलरचं पण तुम्ही बनवू शकता. तर आणि हे जे कापड घेतलं होतं ना मी, तर हे मी साईडला म्हणजे पायपिंग करण्यासाठी घेतलं होतं. हे पण ब्लाऊज पीसमधलंच कापड होतं शिल्लक राहिलेलं. तर अशा पद्धतीने मी पायपिंग करून घेणार आहे कॉर्नरला. तर खूप छान होतात असे. तुम्ही पायपुसण्या पण बनवू शकता, mat पण बनवू शकता किंवा टेबलवर ठेवण्यासाठी असतं का नाही आपण ठेवतो रुमाल्स टाईप, तसं पण तुम्ही करू शकता. तर आता मी हे टेबलसाठीच म्हणजे खरं तर बनवलं होतं. तर हे बघा अशा पद्धतीने इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि तुम्ही डायरेक्ट म्हटलं ना तर अशी म्हणजे आत्ता मी जिथे शिलाई मारली ना तसेच तुम्ही फ्रील जोडत जोडत पण करू शकता, पण मी तशा पद्धतीने नाही केलेले. तर हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ना एक मी काठी घेतलेली आहे, त्याच्या साह्याने हे सुलट करून घेतलेले, मी ते तुम्हाला दाखवतेच. तर अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये बऱ्यापैकी म्हणजे काय काय असं तयार करू शकतो, जे की आपल्या घरातलं म्हणजे जे कापड शिल्लक असतं ना त्याच्यापासून आपण असं बनवू शकतो. तर हे बघा हे मी काठी घेतलेली आहे छोटी आणि त्याच्या साह्याने मी हे सुलट करून घेते. तर हे बघा अशा पद्धतीने सगळं सुलट करून घ्यायचं आहे. आणि आता हे बघा हे जे माझ्याकडं तांदळाची पिशवी होती ना, तर ती मी फक्त एकाच साईडला कट केली, ते बरोबर मापात झाले. तर मग पहिल्यांदा मी साईडून करून घेतले फ्रील, त्याच्यानंतर मध्ये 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 असं करत आपण अशा पद्धतीने हे करून घ्यायची टिप म्हणजे शिलाई देऊन घ्यायची. तर हे तुम्ही बघू शकता, हे एका कलरचं केलं तुम्ही तरी चालते किंवा तुमच्याकडे आणखीन वेगवेगळ्या कलरचे कापड असतील ना तर त्याचं जरी तुम्ही केलं ना तरी छान वाटतं. तर आपण कसं टाकाऊपासून टिकाऊ काय नाही काय आपण बनवू शकतो. तर अशा पायपुसणे पण खूप छान होतात. किंवा मग किचनमध्ये पण आपण नाही का आपण उभं राहतो ना तर तिथं पण आपल्या पायाखाली mat, आता बघा पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यानंतर थंडीचे दिवस असतात, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही हे असं वापरू शकता कॉटनच्या साडीचं तयार करून. तर हे बघा इथं मी आता जे ब्लाऊज पीस होतं ना त्याच्यातलं मी मध्ये लावायला घेतलेलं आहे, निळा कलर होता ते, आणि त्याच्यानंतर लाल कलरचं होतं ना ते मध्ये मी एक पट्टी, त्याचं थोडंसंच कापड होतं त्यामुळं मी ते मध्ये लावणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता, हे बघा लाल लाल कलरचं मी मध्ये लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि आता ह्याचा मी फायनल लुक तुम्हाला दाखवतेच की कसं दिसत आहे हे. तर याच्यामध्ये तुम्ही जीन्सचं कापड वगैरे असेल ना तुमच्याकडं, त्याच्या पण खाली लावून आहे ना, म्हणजे मी इथं तांदळाची पिशवी वापरली ना, तर तिथं तुम्ही जीन्सचं कापड पण वापरू शकता. त्याने पण म्हणजे खूप छान होतं, कारण एक जाड खाली काहीतरी पाहिजे ना, तर तसं तुम्ही बनवू शकता. तर हे तुम्ही आता हे बघा तयार झालेले फायनल लुक तुम्ही बघू शकता. तर मी हा बनवलेला mat तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.